म्हणजे पद्य. लक्षात घ्या, गद्य ज्यावेळेस असते तेव्हा ते वैचारिक लेखन असते. काय असते? वैचारिक लेखन. आता या ठिकाणी वैचारिक लेखन म्हणजे नेमकं काय असा काही जणांचा प्रश्न निर्माण झाला असेल, त्यालाच आपण गद्य असं म्हणतो. पण लक्षात घ्या, गद्य वैचारिक लेखन म्हणत असताना इथे एखाद्याच्या तोंडाचं जर वाक्य असेल ते जशाच तसं जर आपण सांगत असेल तर त्याला आपण गद्य असं म्हणतो. काय म्हणतो? गद्य. थोडक्यात गद्य म्हणजे जसं आहे तसं बोलणे, जसं आहे तसं बोलणे. परंतु पद्य म्हणजे काय, तर पद्य याला आपण मित्र हो कविता असं म्हणतो. काय म्हणतो? कविता असं म्हणतो. मग कविता कोणकोणत्या, तर ज्याचा उल्लेख आपण गेयच्या स्वरूपानं किंवा लयबद्ध रचनेच्या स्वरूपानं करत असतो, ज्याच्यामध्ये सूर आलेला असतो, अशाला आपण कविता असं म्हणतो. काय म्हणतो? कविता असं म्हणतो. आता मला एक सांगा, एक सुधीर मोघे सरांची सुंदर कविता आहे जी आठवी